गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीला वाहतूक पोलिसांचं फसलेलं नियोजन कारणीभूत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार प्रदेश सरचिटणीस उमेश अग्रवाल आणि अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीत प्रचंड वाढ झाली आहे. आधीच सुरू असलेलं मेट्रो रेल्वेचं काम आणि पोलिसांचं फसलेलं नियोजन यामुळेच ही वाहतुकीची कोंडी होत असल्याचा आरोप करत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस आंदोलकांनी वाहतूक पोलीस कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी ठाणे शहरातील वाहतुकीचा पुरता बोऱ्या वाजला असून सुमित नावाच्या कोणाबाबाच्या सांगण्यावरून शहरातील अनेक डिव्हायडर टाकण्यात आले होते. त्यामुळेच वाहतूक कोंडीत ठाणेकर गुदमरले होते. आता रस्त्यातील खड्डे आणि पोलिसांचं नियोजन फसत असल्यानं ही वाहतूक कोंडी होत असल्याचं उमेश अग्रवाल यांनी सांगितलं. जर पोलिसांनी वेळीच योग्य नियोजन न केल्यास आम्ही या प्रकरणात न्यायालयात दाद मागू असा इशाराही अग्रवाल यांनी दिलाय. तर अभिजित पवार यांनी डिव्हायडर बाबाच्या सांगण्यावरून वाहतुकीचं नियोजन केलं जात आहे. हा बाबा काय मोठा आर्किटेक्ट आहे का? शहरातील रस्त्यांची कामं नागरिकांच्या हितासाठी नाहीत तर ठेकेदाराच्या फायद्यासाठी होत आहेत. निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे खड्डे पडतायत. परिणामी वाहतूक कोंडी वाढत असून रुग्ण वाहतूक कोंडीत अडकून दगावतात. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक तर चाकरमान्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. याला सरकारच जबाबदार असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली. या आंदोलनात विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, अभिषेक पुसाळकर, श्रीकांत भोईर, संदीप वेताळ, कुणाल भोईर, समीर निटके, विशांत गायकवाड, आशिष वाघ, मनीष शर्मा, दीपक वरटे, गणेश सूर्यराव आदीही सहभागी झाले होते.